जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील उपबाजार केंद्रामध्ये 21 जून 2024 रोजी टोमॅटोला चांगला बाजारभाव मिळाला. सकाळी बाजारभाव वाढल्याचे पाहायला मिळाले, मात्र 2 तासानंतर काही प्रमाणात बाजार कमी झाल्याचे शेतकऱ्यांनी सांगितले. व्यापारी मंडळी गर्दी करतायत आणि जास्त जॅमिंग झालं की बाजार कमी करतायत, अशी तक्रार काही प्रमाणात शेतकरी वर्गाची आहे. आज आवक जास्त झाल्यामुळे टोमॅटोचे बाजारभाव काही प्रमाणात कमी झाले, असंही शेतकरी वर्गाचं म्हणणं आहे. नारायणगावच्या या उपबाजार केंद्रामध्ये फेरफटका मारल्यावर शेतकरी बांधव काय म्हणालेत ऐकूयात. Bureau report, Vighnahar Times, Narayangaon. हो, काय भाव मागतायत?
रामकृष्ण हरी साहेब.
काय भाव मागतायत?
काय नाही, 1050, 1055.
1050.
बाजार कमी झाले?
आजचे जरा बाजार थोडे.
कशामुळे?
काय आता चढ उतार थोडा, चढ उतार राहतोच थोडा.
चढ उतार असतोच आहे.
याची घ्या ना मुलाखत, त्याचे याची काम ते कमी संपत त्याची घ्या. ए इकडे, ए गोट्या थांब इकडे सांग यांना मला माझ्या काम तर कमी संपत ते सांगतील.
काय भाऊ, काय बाजार आहे सध्या?
बाजार काय म्हणतात?
टोमॅटोला बाजार काय?
बाजार आहे 800-900 रुपयापर्यंत.
आणि तू कशी संपत ते सांग.
तुमचे काय भाव जातात?
त्याला कंपनीवाल्यांनी फसवले.
मीडियम
चांगले कसे जाते तू इथं आमच्या कसे जात्यात?
चांगली कशी जातात ते सांग.
सध्या टोमॅटोचा नारायणगावच्या मार्केटमध्ये बाजारभाव.
नको डोक्याला ताण घेऊ याचं ना काय काय ऐकू तू चाल. बस.
नमस्कार, बाजार काय सध्या?
सध्या बाजार 1000, 1100, 1200.
1000, 1100, 1200. बरं बरं.
मला बघून.
माल बघू. हो, काय बाजार आज? आजचे बाजार भाव काय आहेत? काय भाव मागतायत?
चालू ना 1200 1300.
800 रुपये माग.
सांगा तुम्ही.
माल आहे काका, काय बोलायचं तुम्हाला, एक नंबर माल जा रहा है.
ये क्या भाव मांग रहे हैं?
कौन मैं? 500 रुपये.
500 रुपये. इतना कम क्यों?
माल दागी है.
अच्छा, माल डागी आहे. काय अपेक्षा आहे?
अपेक्षा काय नाही, शेतकऱ्यांचे पैसे व्हावा. 3 वर्ष शेतकरी प्रचंड अडचणीत आहे. मग कमीत कमी ह्या वर्षी तरी शेतकऱ्यांचे पैसे व्हावा हीच अपेक्षा आहे.
आज बाजार कमी झाले का?
हो, आज कमी झाली.
कशामुळे?
आवक वाढली किंवा काल आवक मार्केट जास्त होतं, 1300-1400 रुपये.
आज आवक कुठून वाढली जास्त?
स्थानिकच माल आहे, फक्त व्यापाऱ्यांनी माल तुंबवला.
अच्छा, माल तुंबवलाय. एक मिनिट, काय भाव मागतायत?
हा, जुना माल आहे ना, काय भाव मागणार आहे?
अच्छा, माल टोमॅटो संपत आली का?
संपत आली.
हा,
सुपर माल 1100-1200 रुपयापर्यंत.
अच्छा, मग बाजार टिकून आहे.
हा माल टिकून, बाजार टिकून.
हो, काय भाव गेली? काय भाव घेतली?
अजून झालाच नाही व्यवहार झाला.
काय चिठ्ठी तर घेतली ना?
उशीर आल्यामुळे
अच्छा, मीडियमचे.
मीडियम दिले ते.
बरं बरं. हे काय भाव मागतायत?
750 रुपये मिळेल. हे 1000 रुपये मागे 1100 रुपये.
तुम्हाला काय अपेक्षा आहे? 1100 रुपये. बरं.
900 रुपये.
बादला आहे काय? दादा कुठून आले टोमॅटो घेऊन?
पारगाव कारखाना, पारगाव.
कारमध्ये घेऊन आले टोमॅटो.
मग आता पहिला भाग चालू आहे, त्याच्यामुळं मग थोडी होती, त्याच्यामुळं मग
काय भाव मागतायत?
मी आता चालू आहे, मागे 700 750.
700 750. नवीन बाग चालू झालाय का?
आजच नवीन आणल्यात.
काय टोमॅटोचे बाजारात चढ उतार होत आहेत, कमी जास्त कमी जास्त होत आहेत.
काय आजच पहिल्यांदा आलोय, त्याच्यामुळं मार्केटचा काय अनुभव नाही ना अजून.
अच्छा, पहिल्यांदाच आले, ते पण कारने आले. तुमचं काय नाव?
कांताराम दातखिळे.
शांताराम दातखिळे, कांताराम दातखिळे.
कांताराम, कांताराम.
गाव कुठलं?
पारगाव भीमाशंकर कारखाना.
अच्छा, पारगाव भीमाशंकर कारखाना. चला, शुभेच्छा तुम्हाला. हो, काय भाव मागतायत? 800 850. मित्र काय भाव मागतायत? हो, काय भाव मागतायत?
मागे देतात 1000 रुपये मागे देतात. सकाळी मागे देतात 1300 रुपये, आता 1000 रुपये.
सकाळी 1300 मागितले, मग दिले का नाही?
नाही, आता आम्हाला नाही पटलं, नाही दिली.
अपेक्षा मग आता
आता काय देऊ? 900, 800, 1000.
मग ज्यांनी मागितले होते त्याला कॉन्टॅक्ट का नाही केलं?
आता नाही मागते तेवढं.
अच्छा, मागत नाही.
यांची काय?
काय
आमची काय घेता? आमचा माल आज आणला काय 1000 मागणार 1100-1200 रुपये. काल व्यवस्थित सांगता झाली. आता आमचं काय, आम्ही साव आले त्याला स्पॉट आलेच म्हणतात.
काल काय बाजारभाव होता?
काल 1150 1200 रुपये.
आज काय मागतायत?
आज मागतात 900 850 1000 रुपये.
येतो म्हणतात 1300 मागितले होते.
1300 सकाळी दिली आणि सोडून व्यवस्थित.
हो, काय भाव मागतायत?
हा,
काय भाव मागतायत?
550.
550.
बेजी माल.
कुठल्या जातीचे टोमॅटो आहे?
आर्यमान.
एवढं बाजार कमी कशामुळे?
आवक जास्त झाली ना.
अच्छा, आज आवक वाढली.
हो, आवक वाढली.
गाव कुठं?
गाव आबळवाडी, अकलापूर आबळ.
तालुका?
हां, तालुका संगमनेर.
तालुका? किती टोमॅटो होती?
9 एकर.
9 एकर.
हो.
आज किती माल होता?
आज 113 चांगल्या होत्या.
113.
हो, आणि 9 मिनिट 1251.
काय भाव गेले? 1251.
हो.
नारायणगावच्या मार्केटबद्दल काय सूचना?
काय चांगलं मार्केट आहे, मार्केटचं तसं.
व्यापाऱ्यांबद्दल काय तक्रार, सूचना?
नाही, काय नाही तक्रार.
सगळं चांगलं आहे.
हो, सगळं
एवढं लांब काय येता?
लांब मार्केट थोडं व्यवस्थित वाटतं त्याच्यामुळं.
अच्छा, मार्केट चांगलं आहे, व्यापारी चांगले आहे म्हणून.
हो, व्यापारी चांगले
धन्यवाद. काय नाव सांगितलं तुमचं?
आहे. सर्वत्राम महादुष्याला.
ठीक आहे, धन्यवाद. दररोज माल किती येतो?
दररोज 200-250.
200-250 क्रेट.
हा, 250 क्रेट.
आज किती होते?
आता 125 खाली केलं तर आता परत 125 आणणार आहे.
परत आणायचे?
हो.
मग आता उद्या सकाळी का आता परत लगेच?
आता परत त्याच व्यापाऱ्यांची गाठ घेऊन आताच द्यायचे त्यांना.
म्हणजे भाव फायनल करून घ्यायचा.
हा, बाय.
किती एकर टोमॅटो आहेत?
टमाटे 9 एकर आहे.
9 एकर आहेत.
9 एकर.
कुठल्या जातीचे आहेत?
सगळं साऊ आहे.
साऊ म्हणजे गावठी म्हणतो ते का?
हो. नाही, देशी म्हणतो आपण.
हा, तेच देशी गावठी देश.
हो.
शेती किती आहे?
शेती आपली 225 एकर बागायती, तशी 375 एकर.
225 एकर बाग आहेत.
हो, 375 एकर शेती आहे सर.
375 एकर कोणाच्या नावावर आहे सगळी?
पाच भावांचं कुटुंब आहे आपलं, पाचही भावांच्या नाव, मुलांचं एकत्र आहे, सगळे एकत्र
अच्छा, मोठं कुठं एकत्र का वेगळे राहतात? सगळे एकत्र? अरे वा वा. काय सध्या सरकार कुठलं पाहिजे राज्यामध्ये?
सर.
तो प्रश्न विचारू नका आम्हाला.
राज्यात अच्छा नको का?
ते नका विचारू.
बरं. शेतकऱ्याचं जे
शेतकऱ्याचं काय असेल ते सांगा.
शेतकऱ्याच्या विचाराचं पाहिजे.
हा सरकारचं नका, सरकार एकही शेतकऱ्याचा विचार करणार नाही, ते फक्त त्यांची पोळी वाजून घेतात.
बर बर बर.
हा.
काय टोमॅटो सध्या कुठला प्रादुर्भाव वगैरे असं काय रोग?
रोग बुरी सोडून त्याला दुसरं नाही काय येत. मुरीला थोडे पे धरलं.
भुरीचा प्रादुर्भाव.
हो.
उन्हाळ्याचा काय फटका?
उन्हाळ्याचा फटका बसलाय, सगळ्यांनाच बसलाय.
अच्छा, किती वर्ष या मार्केटमध्ये येता?
हे झालं 10-12 वर्ष झाले.
10-12 वर्ष. मागच्या वर्षी किती टोमॅटो होती?
मागच्या वर्षी 2.5 एकर होती.
2.5 एकर.
हो.
यंदा 12 एकर का 8 एकर?
9 एकर.
9 एकर. इतर काय काय पिक आहेत?
डाळिंब आणि ऊस आणि टमाटे, दुसरं नाही काय.
ऊस कुठल्या कारखान्याला जातो?
संगमनेरला.
संगमनेर म्हणजे बाळासाहेब थोरात.
हो.
आतापर्यंत टोमॅटोचे किती क्रेट आले?
आतापर्यंत 1000 एक आले.
1000 एक आले. किती पैसे झाले?
पैशाची अजून टोटल नाही मारली, पण 600पासून पुढं मार्केट भेटलं.
सुमारे साधारण किती पैसे झाले असतील?
25 एक लाख रुपये झाले.
25 एक लाख. ठीक आहे.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.